तर मित्रांनो, आता आपण आलो आहे जंगलामध्ये. तर आपण आज आहे ना वाळवीचं वारूळ आहे इथं पाठीमागं मांग माझ्या पाठीमागं बघा, हे वा वाळवीचं वारूळ आहे मित्रांनो. तर याबद्दल मी तुम्हाला काही थोडीफार माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो माहिती काळजीपूर्वक ऐका मित्रांनो. तर हे बघा वाळवीचं वारूळ आहे मित्रांनो. आणि तो काही लोक म्हणतात हे मुंग्यांचं वारूळ असते. तर अशाच प्रकारे एक वाळवी, तर त्याबद्दल आपण डिटेल्स माहिती घेऊ. तर मग आता मी तुम्हाला डिटेल्स माहिती देतो याबद्दल. तर मित्रांनो काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि आवडला तर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगतो. तर मग चला या माहिती घेऊया आपण. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे वाळवीचं वारूळ असते मित्रांनो. हे बघा मित्रांनो. आणि कधी कधी जर असं फुटलेलं जर असलं ना मित्रांनो, त्याच्यामध्ये साप पण असते बरं का मित्रांनो. कधी याच्या जवळ जाऊ नका आणि असं त्याला फोडण्याचा प्रयत्न नाही करायचा मित्रांनो. हे बघा इथे एक वारूळ आहे मित्रांनो आणि तिकडं पण आहे एक वारूळ, मी ते पण तुम्हाला दाखवतो तो किती मोठा वारूळ आहे ते मित्रांनो. हा पण एक खूप मोठा वारूळ आहे बघा मित्रांनो. हे बघा हे इथून एक वारूळ बघा हा, पूर्ण इथून तर इथपर्यंत मित्रांनो. हे तीन फुटाचा वारूळ असेल जवळजवळ. हे बघा हे झाडाला पूर्ण त्यांनी वाळवी लागेल मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो वाळवी म्हणजे काय, तर वाळवी ही एक सामाजिक कीटक आहे मित्रांनो. ती एकाच वारुळात हजारोंच्या संख्येने असतात या वाळव्या. तर तिचे शरीर छोटे असते आणि मऊ असते, तसेच शुभ्र म्हणजे सफेद थोडेसे दिसते. आणि राजा आणि राणी आणि काही बाकीच्या अंडी घालणाऱ्या वाळव्या असतात ते. आणि कामगार वाळवी वेगळ्या असतात ते. काही वारुळे बनवतात, काही अन्न गोळा करतात, अशी काही अंडी घालतात. अशी अंडी घालणारी फक्त राणी वाळवीच असते मित्रांनो. आणि सैनिक असतात काही वाळवी. तर मित्रांनो सेम टू सेम मधमाशांच्या पोळ्या, मधमाशा कशा असतात ते त्याच स्टा त्याच टाईपचे हे पण असतात ते. म्हणजे त्याच्या मधमाशांमध्ये सुद्धा एक राणी मधमाशी आणि बाकीचे मध गोळा करून आणणारे मधमाशा असतात ते, काही सैनिक मधमाशा असतात.
त्याच टाईपमध्ये वाळवीचं पण असते मित्रांनो. तर वा तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का मग ही वाळवी बा वारूळ बांध बांधित कसं असते? तर मित्रांनो, वारूळ बांधण्याची सुरुवात कशी करतात ही वाळवी? काम करी वाळवी माती अशी थुंकी किंवा लाळ, लाकूड कचरा आणि विशिष्ट स्राव असतो त्यांच्या शरीरातून निघणारा, याचा उपयोग करून बांधकामास कामासाठी ते सुरुवात करतात. आणि वाळवीची लाळ ही एक चिकट आणि मजबूत बांधकामासाठी एकदम अशी योग्य असते. आणि आणि मित्रांनो, असं वाळ वारुळाच्या बाहेर किती तापमान असले ना तरी या वाळवीच्या वारुळामध्ये ना पंचवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यानच तापमान असते. तर हे तापमान कायम राखण्यासाठी ना हे एक वायुविजन मार्गामुळे शक्य असं होत असते. यांना वाळवी ना वारुळात कार्बन डायऑक्साईडची पातळी कमी करते आणि प्राणवायूची पातळी वाढवते, म्हणजे ऑक्सिजनची पातळी वाढवते. त्यामुळे इथलं वारुळातलं तापमान आहे ना ते पंचवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस एवढंच ट कायम ठेव ठेवते ते इथं. आणि ही वाळवीचं वारुळ आहे ना हे आतमधून एकदम असं पोकळ असते मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघ.